मोहरी टाकली बघा, मोहरी जिरे टाकले. वरणाला हिंग टाकायचं, कढीपत्ता टाकायचा, हळद टाकायची. तुम्ही चमच्याने टाका, मला सवय लागल्याशी टाकायची. आणि अद्रक लसूण टाकायचं. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही गॅस मी बंद केला आहे कारण खूप तापलाय तवा. हे बघा असं वरण टाकलं. असं मस्त वरण छान लागतं भाताबरोबर तूप वगैरे घालून. लहान मुलांना पण हिंग टाकायला विसरायचं नाही, पण आठवणीने हिंग टाकायचं. बघा किती छान झाले वरण. वरून कोथिंबीर टाकायची थोडी. या वरण खायला सगळ्यांनी, भात वरण. भात झालेला आहे. या वडापाव खायला सगळ्यांनी. हे बघा किती मस्त आहे वडापाव. सोलापूरची पद्धत आहे, नाहीतर इथे चपटेच असेल वडापाव. गोल गोल केले ना.
哎呦我的妈！
या म्हणते की लगेच चल नाही तर खायला. हां.